श्री स्वामी समर्थ. आज आपण प्रवचन ऐकणार नाही, आज आपण स्वामींशी संवाद साधणार आहोत. कारण प्रत्येक भक्ताच्या मनात प्रश्न असतात, पण उत्तर देणारे स्वामी असतात. डोळे मिटा आणि मनात एक प्रश्न ठेवा, माझे पुढे काय होणार? प्रश्न एक, स्वामी, मला इतकं दुःख का? एक भक्त रडत रडत स्वामींना विचारतो, स्वामी, मी कोणाचं वाईट केलं नाही, तरी माझ्याच वाट्याला दुःख का? स्वामी हळूच हसतात आणि म्हणतात, दुःख शिक्षा नसतं, दुःख तयारी असते. ज्याला मी मोठं करणार असतो त्यालाच आधी मजबूत करतो. स्वामी म्हणतात, दुःख तयारी असते. श्री स्वामी समर्थ. प्रश्न दोन, स्वामी, माझं नशीब बदलेल का? भक्त पुन्हा विचारतो, स्वामी, माझं नशीब फार खराब आहे का? स्वामी उत्तर देतात, नशीब हातावर लिहिलेलं नसतं, ते मनात घडवलेलं असतं. तू प्रयत्न कर, बाकी मी पाहतो. तू प्रयत्न कर, बाकी मी पाहतो. श्री स्वामी समर्थ. प्रश्न तीन, स्वामी, लोक खूप त्रास देतात. स्वामी, लोक वाईट बोलतात, मन दुखावतं. स्वामी म्हणतात, लोक काय बोलतात यावर नाही, तू काय सहन करतोस यावर तुझी ताकद ठरते. शांत रहा, मी सगळं पाहतोय. शांत रहा, मी सगळं पाहतोय. श्री स्वामी समर्थ. प्रश्न चार, स्वामी, मी कधी यशस्वी होईन? स्वामी उत्तर देतात, जेव्हा तू यशासाठी नाही, कर्तव्यासाठी काम करशील, तेव्हा यश तुझ्या मागे धावत येईल. तेव्हा यश तुझ्या मागे धावत येईल. श्री स्वामी समर्थ. प्रश्न पाच, स्वामी, तुम्ही खरंच माझ्यासोबत आहात का? स्वामी हसून म्हणतात, जेव्हा तू रडतोस तेव्हा मी जवळ असतो. जेव्हा तू विसरतोस तेव्हाही मी सोबतच असतो. जेव्हा तू विसरतोस तेव्हाही मी सोबतच असतो. श्री स्वामी समर्थ. लास्टला ध्यान, नामस्मरण. आता काही प्रश्न नको, फक्त नाव घ्या. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.